आम्ही हजार लोकांची म्हणू का उच्चल स्टेशन आता मी निर्णय दिला बैठक झाली बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला देखील अहवाल पाहिजे सर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजारांना धमक्यात पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे म्हणजे पालकमंत्र्यांसमोर मंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदार धमक्या देत आहेत म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही नाही मग कशाला त्यांना धमक्या देतात चौकशी करा आरोपी पकडा कुणी असू द्या यांच्यातला गुन्हे असेल त्यालाही आत्मद्या फार गांभीर्यानं घेतलेलं आहे मी एकट्याने नाही मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्यानं घेतलेलं लक्षात घ्या त्याचं मला तुमची तक्रार करावी लागेल तुम्ही दमताटी कराल तर याद राखा पुढे दोन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतली देवस्थान या जर अशा प्रकारचे ड्रग्सचे व्यापारी कोणी असतील कार्य पूर्ण करा सोडू नका कोणी मोठा असेल तरी द्या साहेब अडीच झालं चा प्रकार चालू आहे याच्यावर आम्ही तुळजापूरतले पुजाऱ्यांनी निवेदन त्याच्यावर स्मरण पत्र सुद्धा दिले परंतु ह्याच्यावर कारवाई होत उघड वीस ते पंचवीस वर्षाची मुलं एक आठ ते दहा ठिकाणी ओपन उघडे तिथं घेतात साहेब बघा मी सांगतो एस पी साहेब तुम्हाला या विषयावर का मी मला बाकीच्या गोष्टी नंतर पण या विषयावर मी फार हे म्हणजे गांभीर्याने घेतलेले आहे कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय कामतीच काय आहे कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये दे जर असे प्रकार घडत असतील आणि पुजाऱ्यांसारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर हे दुर्दैव आहे आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात आणि तुम्ही ठप्पपणे बघत राहतात आणि तरी ड्रग्जचा व्यापार जर खुल्याम चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात तुम्ही ऍक्शन घ्यायला हवी एसपी साहेब आपण पाच महिन्यापूर्वी त्याच्यानंतर मी स्वतः वर्क करून आपण स्वतः प्रोएक्टिव्हली याच्यावर कारवाई केलेली आहे ह्याच्यापैकी कुणीही माझ्याकडे निवेदन आतापर्यंत मी आल्यापासून दिले नाही आणि आपण चार महिन्यापूर्वी किती होतो सर होती त्यामध्ये पुजारी आणि आपण केली आपण महिन्यामध्ये आम्ही होतो इथं म्हणलं की आमच्या पुजारी आला की नावसे असे दिले नावसे नावासेत बघा मी ह्या विषयावर कोणाचं काय नाही